सिंदी रेल्वे जिल्हा वर्धा शहराला तालुक्याचा दर्जा तसेच उपजिल्हा रुग्णालय द्या, अतुल वांदिले यांची मागणी. सिंदी रेल्वेची जनता व शहराला लागून असलेल्या गावातील लोकांनी रस्त्यावर बसून केले जन आंदोलन. सिंदी रेल्वे शहराला तालुक्याचा दर्जा व उपजिल्हा रुग्णालय द्या या मागणीसाठी सिंदी रेल्वे शहरात आज राष्ट्रवादी शरद पवार गटतर्फे गांधी चौकातून भव्य समुदाय निघून तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेण्यात आला. सिंदी रेल्वेच्या बस स्टँड चौकात बसून खाजगी तहसील उभारणी करून आंदोलन करण्यात आले. तहसीलदाराला निवेदन घेण्याकरता बोलवण्यात आले. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असं सांगण्यात आले. तहसीलदार साहेबांनी जिल्हाधिकारी सोबत फोनवर चर्चा केली. जनतेच्या चार मागण्यांविषयी तहसीलदार यांना सांगण्यात आले. तहसीलदार साहेबांनी आंदोलन मागे घेण्याचे सांगितले, परंतु राष्ट्रवादीचे पदाधिकारी मागणीसाठी ठाम राहिले. जनता शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत होती. आंदोलनाचा तीव्र रोष वाढत असल्यामुळे तहसीलदार साहेबांनी सांगितले की जिल्हाधिकारी साहेबांनी दोन मागण्या पूर्ण केल्या. सिंदी रेल्वेच्या तहसील कार्यालयात नायब तहसीलदार 4-5 दिवस बसेल व नगरपालिकेला नियमित व दररोज काम करण्याकरता मुख्याधिकारी दिलं जाईल असे तहसीलदार साहेबांनी सांगितले. नायब तहसीलदाराचे कार्यालय गावात आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, मुलांच्या शिक्षणाच्या समस्या, निराधारांच्या समस्या अशा कित्येक समस्यांचा सामना सिंदी रेल्वे शहरातील जनतेला व आजूबाजूच्या गावकऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. सिंदी नगर परिषद हे 1947 पूर्वीचे आहे, परंतु या गावात कोणतीही सुविधा नाही. गावातील मुलांना नागपूर, वर्धा इथं जाऊन उच्च शिक्षण घ्यावं लागतं. शासकीय दवाखाना नावाचे आहेत. या ठिकाणी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. दवाखान्यात एखाद्या व्यक्तीला घेऊन गेले तर डॉक्टर सांगतात सेवाग्रामला घेऊन जा. टाके मारण्याची सोय नाही, एक्सरे मशीन नाही. सिंदी शहरात उपजिल्हा रुग्णालय होण्याकरता गावातील जनतेने मागणी केलेली आहे. समस्या खूप आहे, जनतेमध्ये रोष आहे. तहसीलच्या मागणीकरता जनता रस्त्यावर आलेली आहे. मोर्चाचे नेतृत्व अतुल वांदिले, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, शिवसेना उबाठाचे राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकारी व इतर पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते या मोर्चामध्ये सामील झाले. या जन आंदोलनाला यश मिळाले. दोन मागण्या पूर्ण झाल्या. दोन मागण्यांसाठी समोर आंदोलन सुरू राहील असं अतुल वांदिले व इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जनतेला सांगितलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, रेल्वे सिंदी, वर्धा.
सिंदी रेल्वे या भागात, या शहरामध्ये आमची 1947 पासून जुनी एक मागणी आहे की सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा द्या.
पण प्रशासन, शासन या सर्व बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आमच्या न्याय आणि हक्कासाठी. आमची मागणी हेच आहे की सिंदी रेल्वे तहसीलचा दर्जा द्या आणि सिंदी रेल्वेमध्ये उपजिल्हा रुग्णालय द्या. सिंदी रेल्वेमध्ये तहसीलदार नाही, सिंदी रेल्वेमध्ये सीओ नाही आहे, यांना सीओ आणि तहसीलदारांना आता परमनंट द्या. अशी तिन्ही मागणीच्या दृष्टिकोनातून आज आम्ही खाजगी स्वतंत्र तहसील उभारली. एकाला दर्जा तहसीलचा दिला, एकाला दर्जा उपजिल्हा उपविभागीय अधिकाऱ्याचा दिला, एकाला जिल्हा नायब तहसीलदारचा दिला. स्वतंत्र तहसील उभारून आम्ही स्वयंघोषित तहसील तिथे चालवली. त्यानंतर आता आम्ही रस्ता रोको आपलं आंदोलन चालू आहे. आम्ही शासनाचा, प्रशासनाचा आणि सत्ताधाऱ्यांचा निषेध करतो. त्यांना का बरं जाग येत नाही आहे का? सिंदी रेल्वेमध्ये माणसं राहत नाही, जनावरं राहतात. या तुम्ही दृष्टिकोनातून आमच्याकडे पाहतात. आज छोट्या मुलाला जर काम पडलं तर त्याला वर्धेला जावं लागते, सेलूला जावं लागते काम करण्यासाठी. आज महिलांना काम पडलं त्यांना 8 दिवस वाट पाहावं लागते. अशी बिकट परिस्थिती या सिंदी रेल्वेतल्या सर्व जनतेवर आलेली आहे. म्हणून आज आम्ही आमच्या न्याय आणि हक्कासाठी आम्ही लढा देत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.